ए आदू, हे बघ, ये ये
अजून
ये, आम्ही घेऊन चाललोय मुंबईला.
खोल सर्कल वन टू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या या नव्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही सगळे निघालो आहे मामांच्या घरी आणि याचं ओकेजन म्हणजे गणपतीला पाया पडायला आणि मामांना भेटण्यासाठी आम्ही सगळे निघालो आहे. सगळी ही चिल्लर मंडळी खूप खुश होते, कारण आम्ही मामांकडे चाललो होतो. सो तिकडे त्यांना पण खूप मजा येते, कारण त्यांच्याकडे पण शेळ्या वगैरे आहे. सो त्यांना खूप सारा टाईम तिथे स्पेंड करता येतो. आज माझ्यासोबत माझ्या दादाची फॅमिली आहे. सो वहिनी आणि त्याची दोन मुलं, रुद्र आणि राजवीर. सो असे आम्ही सगळे निघालो आहे तिकडे. दादाचं थोडं काम असल्यामुळे तो उशिराने डायरेक्टली मामांच्या घरी येणार आहे. माझ्या मामांचं गाव आहे Adadev आणि माझं गाव आहे kusarund. सो या दोन गावांच्या मध्ये एक नदी आहे, ती म्हणजे मोरणा नदी. सो त्याच्यावरती एक ब्रिज आहे. सो त्या ब्रिजवरून आम्ही तिकडे जाणार आहोत. Adadev जास्त दूर नाही आहे कुसरुंडपासून, जवळच आहे. सो चला मी दाखवतो ती नदी कशी आहे आणि त्या तो ब्रिज कसा आहे तो. बोलता बोलता आम्ही कधी एकदा नदीवर पोचलो आम्हाला कळलं पण नाही. आणि ही जी लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघता एक व्हाईट कलरचे पाईप दिसतील तुम्हाला, हा पार्ट हा वाहून गेला होता पुलाचा. सो इथे रिसेंटली म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये खूप पाऊस झाला होता. सो नदीला प्रचंड पूर आला होता आणि पुरात हा मागचा पार्ट वाहून गेला होता. आणि थोडे दिवसांपूर्वीच या रस्त्याच्या अगेन परत डागडुजी केली आणि हा रस्ता परत लोकांच्या वाहतुकीसाठी तयार केला आहे. थोडं पुढे येतोय तोपर्यंतच आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की नाही, इथे थांबायला पाहिजे, थोडा टाईम इथे स्पेंड करायला पाहिजे, कारण वातावरण प्रचंड भारी होतं. कारण संध्याकाळची वेळ होती आणि नदी आणि आजूबाजूचा परिसर, आजूबाजूची हिरवळ खूप भारी होती. त्याच्यामुळे आम्ही सगळे इथे ब्रिजवरती खूप एन्जॉय केला थोडा वेळ.
या ब्रिजवर गावातलीच काही मंडळी गरीने मासे पकडत होते. सो यांना बघून माझ्याही लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. मी पण लहान असताना माझ्या वडिलांसोबत असेच नदीवर मासे पकडायला जायचो. वातावरण एवढं भारी होतं की या लोकांचा या ब्रिजवरून पायच निघत नव्हता. सो कसं बसं मी यांना सगळ्यांना कन्व्हिन्स केलं आणि गाडीत बसायला सांगितलं. फायनली या सगळ्यांना गाडीत कोंबून मी निघालो मामांच्या घरी. चला तर बघता बघता मामांच्या घरी येऊन पोचलो. चला तर पहिले आधी गाडी पार्क करूया, नंतर जाऊया घरात. गणपती बाप्पाला बघताच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत गणरायाच्या चरणी नतमस्तक झालो. गणपती बाप्पाची मूर्ती खूप सुरेख आणि नयनरम्य होते. Adadev गावात वसलेलं हे आहे मामांचं घर. ह्या घराच्या चौफेर बाजूने पूर्ण शेती आहे, सर्वत्र हिरवळ आहे आणि समोरच बघाल तर तुम्ही इकडे डोंगर आहेत सध्या आणि हिरवीगार चादर सर्वत्र पसरलेली आहे. त्याच्यामुळे वातावरण एवढं पीसफुल आहे की अगदी मन प्रसन्न होऊन जातं. ए आदू, हे बघ, ये ये
आदूला भ्या वाटते.
ये, आम्ही घेऊन चाललोय मुंबईला. हा, घेऊन चाललोय मुंबईला.
बेबी खाऊन बेबीचं काय करायचं?
आदू ये इकडे, बेबीला बेबीला घेऊन जाऊया.
बेबीला तुम्ही देशील अंड?
हा,
अंड देऊ शकता?
माझ्या मामांचा शेळी पालनाचा व्यवसाय आहे. आधी त्यांचा गारमेंटचा व्यवसाय होता, तो काही वर्ष त्यांनी केला आणि त्याच्यानंतर मग हा शेळी पालनाचा व्यवसाय त्यांनी चालू केला. आपण अधिक माहिती घेऊया ह्या शेळी पालनाविषयी त्यांच्याकडूनच. चला तर शेळीपालन व्यवसाय आणि त्याच्यासाठी लागणारं हे शेड, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती आपण मामांना विचारू.
तर मी आलेलो आहे आज मामांच्या गावी. माझ्या मामांचं शेळी पालनाचा व्यवसाय आहे. तर आपण त्यांना विचारूया की त्यांच्याकडे कोणत्या प्रकारच्या शेळी आहेत वगैरे, कशा आहेत ते, काय आहेत. तर मामा, तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या शेळ्या आहेत आणि म्हणजे बकऱ्या वगैरे काय आहेत ते सांगाल का?
साध्या पद्धतीच्याच आपल्या गावठी.
ओके.
उस्मानाबादी.
अच्छा, तर उस्मानाबादी प्रकारच्या शेळ्या आहेत, शेळ्या ह्यांच्याकडे आहेत.
शेळी.
आणि
एकच एकच आपली बिटलची.
अच्छा, ही कुठली बोललात?
बिटल.
बिटलची. ओके. आणि तुम्ही खायला काय काय घालता यांना?
खायला आपण सकाळचा घालतो की अं, सकाळी वेल.
अच्छा.
भुईमुगाचं.
हां.
त्याच्यानंतर अं, तुरीचं भुसकाट.
अच्छा.
त्याच्यानंतर अं, कडबा कुट्टी आणि तीनच्या नंतर अं, ओला चारा.
अच्छा, म्हणजे सगळ्या प्रकारचं पौष्टिक असं खाद्य आपण इथे शेळ्यांना दिलं जातं आहे. तर आपल्या कोणाला जर शेळ्या वगैरे पाहिजे असतील तर माझ्या मामांना नक्की कॉन्टॅक्ट करा. मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देईन सगळा, म्हणजे काय आहे त्यांच्या, त्यांना कसा कॉन्टॅक्ट कराल तर ते नक्कीच तुमचा फोन उचलतील आणि तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतील. हा, हे जे तुम्ही शेड बांधलंय म्हणजे हे बकऱ्यांसाठी बांधलेलं आहे, म्हणजे याच्यामागे काय उद्दिष्ट आहे तुमचं, की याच्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
अं, ह्यांचं आता म्हणजे अं, जे लेंडी आणि त्यांची जी लघवी त्याच्यापासून त्यांना संरक्षण आहे.
हां. हां.
आणि लेंडी मग तो त्यांच्या अंगालाच लागत नाही. ते रा- आपण फट ठेवले का नाही खाली, त्या फटीतनं सगळं खाली जातं.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे ते आपण ते डबलचं केलंय उंच.
मग अशा प्रकारे म्हणजे उत्कृष्ट अशी म्हणजे त्यांची चांगल्या प्रकारे निगा राखण्याचं काम हे म्हणजे त्यांची काळजी घेतात हे लोक. म्हणजे असं नाही की त्यांना कुठेही सोडून दिलं आणि त्या आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने ते कव्हर आहेत. इव्हन प्रत्येक बकरीचा इन्शुरन्स देखील काढलेला आहे, म्हणजे त्यांना इव्हन कधी काय झालं तर ते रिकव्हर पण होऊ शकतात इन्शुरन्समध्ये. सो सगळ्या बाजूने त्यांची केअर केली जाते इथे. चला आपण खालून एक पूर्ण व्ह्यू बघूया की शेड कशी आहे.
सा साफसफाई करायला जिथं आपल्याला त्या शेडमध्ये दोन तास लागत, इथं अर्ध्या पाऊण तासात होतं हे साफसफाई.
हा, म्हणजे आधी आधी ह्या शेळ्या तिकडे जुन्या गोट्यात होत्या, तिथे ह्या म्हणजे असं काय शेड नव्हतं की नॉर्मलच होतं. आता हे शेड बांधल्यानंतर म्हणजे आधी त्यांना चार तास लागायचे साफसफाईला, ते आता दोन तासात होतंय, एक तासाच्या आतच इव्हन.
एक तासाच्या आत.
म्हणजे खूप इझी झालंय सगळ्या गोष्टी.
आणि आपली ती आहे ना पहिली पांढरी शेळी, ती एक पहिली एकच घेतली.
हा, एक
त्याच्यानंतर आपण ह्याच्यातनं बाजारातनं फक्त किती आणल्या, तीन शेळ्या, त्याच्यावरती ही एव- एवढी.
म्हणजे तू सुरुवात केली होती चार शेळ्या, टोटल चार की एक?
हा, पहिली एकच.
पहिली एक,
त्याच्यानंतर चार महिन्यानं आपण तीनच घेतल्या.
त्याच्यानंतर चार महिन्यांनी तीन, आणि नंतर आता किती आहे टोटल?
तीन. आता आपल्याकडे जवळजवळ अडतीस आहेत बारीक मोठी.
बारीक मोठे टोटल अडतीस शेळ्या आहेत आपल्याकडे. सो खूप चांगला आणि असेच पुढे वाढत जाणार आहे. तर जर तुम्हाला काही असेल कोणाची काही रिक्वायरमेंट असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा इकडे, नक्कीच तुम्हाला योग्य दरात तुम्हाला दिले जातील. कधी चालू केलं होतं मामा तुम्ही हे?
आपल्याला हे दोन वर्ष झाले. दोन वर्ष होत आली आपल्याला, दोन वर्ष संपली म्हणायचं, कारण आपण दुसऱ्या विकतच घेतले नाही, हाय त्याच्यातनं पैदास आपण वाढवीत नाही
अच्छा, दोन वर्ष. हां. अच्छा, म्हणजे स्वतःचाच बिझनेस मामाने एका बकरी एक ते तीन बकऱ्यांवरती चालू केला होता, आता ते चाळीस बकऱ्यांवर आलेला आहे तो आणि इथून पुढे वाढतच जाणार आहे.
असं केलं. पण त्याच्यामध्ये आपण बोकड तेवढं बोकड जेवढी चांगलं हे असेल तेवढीच विक्री केली, पाटा काय विकली नाही.
अच्छा, सो खूप छान आहे मामांचा व्यवसाय. तुम्ही नक्की या आणि तुम्हाला व्हिजिट करायची तर व्हिजिट पण करू शकता. बघा की कशा प्रकारे नवीन नवीन काही इनोव्हेटिव्ह गोष्टी येत असतात, ते मामा इम्प्लिमेंट करत असतात, जेणेकरून ते त्यांच्याला व्यवसायाला you know चांगला हातभार लावेल. चला आपण शेड बघूया आता.
अजून आपलं खाली व्यवस्थित अजून करायचं आहे की आपलं भर टाकायची आहे ना खाली अजून
खाली पण अजून काम चालू आहे. इथे काय इथे काय करणार?
चालू आहे. ही ते अजून ही भर टाकून व्यवस्थित करायचं आहे,
अच्छा, म्हणजे हे अजून अजून पण काम चालू आहे शेडचं, असं नाही की कंप्लीट झालंय.
चालू आहे. हो.
सो जसं हे कंप्लीट होईल तसं मी परत एकदा पुन्हा व्हिडिओ बनवून टाकेन की हे कसं कंप्लीट झालंय ते. आधी शेळ्या तिकडे होत्या, ते शेड दाखव, तिकडे होत्या, आता हे नवीन शेड बांधलेलं आहे. तर मी मामांचा नंबर नक्की देईन. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये काय असेल तुम्हाला रिक्वायरमेंट नक्की कॉन्टॅक्ट करा. शेळी पालनासोबत मामांकडे एक जर्सी गाय आणि कोंबड्याही आहेत. हा त्यांचा जोड व्यवसाय आहे. या जोडधंद्यामुळे जोखीम कमी होते आणि एकूणच घर चालवायला मदत होते. शेळ्या, गायी, कोंबड्या प्रत्येकाची वेगळी काळजी घ्यावी लागते, पण त्यातून चांगला फायदा मिळतो. व्यवसाय करायचा म्हणाल तर असेल ते काम करावं लागतं. याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे बघा. टाइम टू टाइम साफसफाई ही करावीच लागते. मामांच्या व्यवसायाची एक शॉर्ट टूर झाल्यानंतर आम्ही सगळे बसलो होते गप्पा मारत. गप्पा मारता मारता कधी एकदा टाइम झाला ते आम्हाला कळलं पण नाही. तर मंडळी, हा होता आमचा छोटासा प्रवास मामांच्या घरी येण्याचा आणि मामांच्या शेळीपालन, जर्सी गाय आणि कोंबड्यांचा व्यवसाय जवळून पाहण्याचा. मामांशी मस्त गप्पा झाल्या, मुलांनी भरपूर मजा केली आणि सगळ्यांनी मिळून गावाचं वातावरण एन्जॉय केलं. शेवटी मामांना निरोप घेताना आम्ही एकच गोष्ट सांगितली, आम्ही पुन्हा परत येऊ.
गावची ओढ अशीच असते हो, एकदा आलं की पुन्हा यावंसं वाटतंय. हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुर्तास नमस्कार. थांबा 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 थांबा, आदूची पंचलाईन पण ऐकून जा.
Like, comment, share, and subscribe. Thank you for watching our vlog. See you.